श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी आहे रीमा. तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, असे जे बरेच भक्त आहेत, स्वामींचे भक्त आहेत, इतर देवांचे सुद्धा भक्त आहेत. जसे ते आता स्वामी समर्थांपुढे तर त्या इच्छा मागत असतात, त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही. तर यामागचं नेमकं कारण काय आहे? आपण ज्या पद्धतीने देवांची देवाला नवस मागतो, देवांपुढे जी इच्छा मागतोय ती बरोबर पद्धतीने मागतोय का? आता तुम्ही सुद्धा तुमच्या आजूबाजूला, मी सुद्धा भरपूर बघते माझ्या आजूबाजूला जे बरेच असे लोक आहेत ते देवांना कोणती तरी इच्छा मागतात आणि त्या बदल्यात मी देव मी तुम्हाला हे देईन ते देईन असं म्हणत असतात. जसं बघा, आता स्वामी समर्थांपुढे आपण एखादी इच्छा मागत असतो, तर स्वामी समर्थांना म्हणलो आपण माझी ही ही अशी इच्छा आहे देवा स्वामी समर्थ माझी पूर्ण कर आणि त्या बदल्यात मी एकवीस नारळ फोडेन, अकरा नारळ फोडेन, किंवा मला किंवा मी तुला एक किलो पेढे अर्पण करेन, किंवा मी तुला चांदीचा मुकुट अर्पण करेन, सोन्याचा मुकुट अर्पण करेल. म्हणजे ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार प्रत्येकजण असा इच्छा मागत असतो. तर हे बरोबर आहे का? तुम्हीच विचार करा. हे सगळं कोणी दिलेलं आहे? हे सगळं आपल्याला देवानी दिलेलं आहे. प्रत्येक प्रत्येक गोष्ट छोट्यातली छोटी असू द्या, मोठ्यातली मोठी असू द्या, ते सगळं देवानी निर्माण केलेले आहे. आणि ह्याच देवांच्या ज्या गोष्टी आहेत त्याच आपण देवांना देणार आहोत का आपल्या इच्छापूर्तीसाठी? हे बरोबर आहे का? ते आपल्या गोष्टी आहेत का जे आपण देवांना देणार आहोत? तर नाही. तुम्ही विचार करा, हे सगळं देवाने दिलेलं आहे, हे सगळं देवाचं आहे. आपण फक्त इथे इथले भाडेकरू आहोत, थोडे दिवस इथल्या वस्तू वापरणार आहोत आणि परत दुसरं कोणीतरी या वस्तू वापरणार आहे. तर आपल्याला देवांना आपलं काय हवं असतं, देवांना आपल्याकडून काय अपेक्षा असते? तर तर आपली प्रेमळ भक्ती, आपली जी सेवा असते ते देवांना पाहिजे असते. तर बघा, श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांड नायक आहेत, राजांचे राजा आहेत. तर अशा स्वामी समर्थांची जी लंगोट आहे तर त्या लंगोटाची सर सुद्धा हे जे ब्रह्मांड आहे त्याच्या पुढे ते फिकं आहे. तर एवढी किंमत फक्त स्वामी समर्थांच्या लंगोटाची आहे. तर आपण त्यांना देणारे कोण आहोत? मी हे देणार आहे, मी ते देणार आहे, तुम्ही कोण आहात, आपण कोण आहोत? तर जे काही आहे हे सगळं त्यांनी दिलेलंच आहे. त्यामुळे आपल्याला देवांना आपल्याला स्वामी समर्थांना तुमचं काही पेढे लागणार नाहीये, तुमचे काही भरपूर नारळ त्यांना फोडायची गरज नाही, तुमचं चांदीचा मुखवटा त्यांना लागणार नाही, सोन्याचा मुखवटा लागणार नाही. तर त्यांना फक्त आपली जी निर्मळ भक्ती असते, आपली जी सेवा असते ते लागत असते. तर आपण आता स्वामी समर्थांना त्यांना जे लागतं त्याच गोष्टी त्यांना दिल्या, त्यांना ज्या आवडणाऱ्या गोष्टी आपण दिल्या तर नक्कीच आपल्यावर स्वामी समर्थ प्रसन्न होणार आहेत आणि आपली इच्छा हे पूर्ण करणार आहेत.
तर तुम्हाला माहितीच आहे, जे सुद्धा प्रारब्धामध्ये नाही, ज्या आपल्या नशिबामध्ये ज्या गोष्टी नाही ते सुद्धा देण्याची ताकद ही स्वामी समर्थांमध्ये आहे. तसं त्यामुळे आपल्याला त्याप्रमाणे त्यांची सेवा करायची आहे. आपलं प्रारब्ध सुद्धा बदलण्यासाठी स्वामींना आपलं प्रवृत्त करायचे आहे, तशी आपल्याला निर्मळ भक्ती आणि स्वामींची सेवा करायची आहे. आता बघा, स्वामींकडून आपली जी इच्छा आहे तर ती कशी पूर्ण करून घ्यायची आहे, स्वामींपुढे आपल्याला कसा नवस बोलायचा आहे या आता बघूया. आता समजा कोणतीही समस्या असू द्या, कोणाचं विवाह जुळत नाही, कोणाला मूल होत नाही, कोणाला नोकरी लागत नाही, कोणाचं लग्नामध्ये म्हणजे नवरा बायकोंचं पटत नाही, आर्थिक अडचणी आहे, कोर्ट कचेरी चालू आहे, कोणत्याही समस्या असू द्या, तर आपली जी समस्या आहे तर त्या एक तर आपण कोणत्याही लोकांना सांगायचं नाही पहिली गोष्ट. कारण असे बघा, आपण युनिव्हर्सला ज्या गोष्टी देत असतो तेच आपल्याला रिटर्न देत असतं. तुम्ही म्हणजे युनिव्हर्सला तुम्ही आनंद दिला तर ते तुम्हाला आनंद दुपटीने आनंद देत असतं. जर तुम्ही त्यांना सुख दिला तर दुपटीने सुख देत असतं. तर तुम्ही युनिव्हर्सला दुःख दिलात म्हणजे तुमचे तुम्ही जे दुःख लोकांना सांगता तर ते दुःख तुमचं जेव्हा सांगता तर ते परत आपल्याला उलट त्याचं त्याच्या कितीतर पटीने आपल्याला परत दुःख भेटत असतं. त्यामुळे आपण जे युनिव्हर्सला देत असतो त्याच गोष्टी आपल्याला भेटत असतात आणि आपण जसा विचार करत असतो तसंच आपल्यासोबत घट घडत असतं. त्यामुळे आपल्याला आपलं पहिलं तर आपल्याला लोकांना आपले दुःख सांगायचं बंद करायचं आहे. याच्यानंतर आपलं काही सुख आहे, दुःख आहे, जे काही आहे ते आपल्याला फक्त आपल्या देवाजवळ सांगायचं आहे, फक्त आपल्या स्वामी समर्थांजवळ सांगायचं आहे. स्वामी समर्थांना आपली आई समजा, वडील समजा, म्हणजे त्यांच्यासोबत अगोदर एक नातं निर्माण करा. म्हणजे आपण अगदी आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत जशा गोष्टी शेअर करतो, आपलं दुःख शेअर करतो, सुख शेअर शेअर करतो, तशा पद्धतीने आपल्याला स्वामींना आपल्या सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत. आता तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे आहे स्वामींकडून तर तुम्हाला तुमचं निसंकोचपणे स्वामींना ती गोष्ट सांगा. तुम्ही तुमच्या मनामध्ये जे काही तुमच्या तुमच्या मनामध्ये जे काही विचार वाईट विचार चालू आहे, ज्या काही शंका आहे तर तुम्ही स्वामींना विचारा. जे काही दुःख आहे तर तुम्ही स्वामींना सांगा. तुम्ही आजपासून ते ठरवा की मी दुसऱ्यांना कोणाला दुःख सांगणार नाही, तर मी फक्त माझ्या स्वामींना दुःख सांगणार आहे. तर बघा किती फरक होईल, तुमचं दुःख खूप कमी होईल. कसं असतं, आपण लोकांना दुःख सांगायला जातो, आपलं मन मोकळं करायला जातो, पण ते लोक आपल्या पुढे म्हणजे ऐकून घेतात, त्याबद्दल थोडं वाईटही वाटल्यासारखं करतात, पण ते त्याच तेच दुःख जे तेव्हा परत ते दुसऱ्यांना सांगतात, आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडलेलं आहे ते दुसऱ्यांना सांगत असतात आणि त्याच्यावरती काही लोक तरी हसता सुद्धा. त्यामुळे आपल्याला हे दुःख आपल्याला एकतर बाहेर अजिबात सांगायचं नाही. आपला नवस बोलायचं आहे स्वामींना, याबद्दल आता बघूया. बघा, आपल्याला एक त्यासाठी एक नारळ लागणार आहे, खडीसाखर लागणार आहे आणि फूल लागणार आहे. आता समजा तुम्हाला स्वामी समर्थांचं तुमच्या घराजवळ केंद्र असेल तर केंद्रामध्ये जावा, दत्त मंदिर असेल तर दत्त मंदिरांमध्ये जावा. आणि ज्यांना स्वामी समर्थ शिवाय दुसऱ्या कोणत्या देवाजवळ त्यांची इच्छा असेल जी काही किंवा मागायची आहे दुसऱ्या देवांजवळ, त्यांनी सुद्धा त्या मंदिरामध्ये जावा, त्या देवाच्या मंदिरामध्ये जावा. आणि ज्यांच्या घरामध्ये जवळ हे मंदिर नाही देवांचं म्हणजे, तर त्यांनी काय करायचं, घरामध्येच आपल्या घरी आता स्वामी समर्थांचा फोटो असतो, स्वामी समर्थांची मूर्ती असते, तर तिथे बसायचं, आपल्याला त्यांच्या समोर बसायचं आणि हातात नारळ घ्यायचं, खडीसाखर घ्यायची, फूल घ्यायचं आणि आपण जेव्हा स्वामी समर्थांपुढे बसायचं तिथे आणि त्यांच्याकडे बोलून आपल्याला जे काही बोलायचं आहे, जी काही तुमची इच्छा आहे ते बोलायचं, निसंकोचपणे बोलायचं, म्हणजे मनात काहीही ठेवायचं नाही. जसं आपल्या आपण आई वडिलांना सांगत असतो काही गोष्टी निसंकोचपणे, तशा पद्धतीने आपल्याला स्वामी समर्थांना सांगायच्या आहेत. आणि तुम्ही म्हणजे डोळे वगैरे बंद करून इच्छा वगैरे मागू नका, तर आपल्याला त्यांच्या डोळ्यात डोळे घालून आपल्याला स्वामी समर्थांना इच्छा मागायची आहे आणि ती इच्छा बोलून स्वामी समर्थांना तुम्ही सेवा करा. म्हणजे कोणतीही तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यांना काही पेढे देऊ नका, नारळ फोडू नका, तर स्वामी समर्थांना त्या बदल्यात आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर ती सेवा तुम्ही भरपूर स्वामींच्या सेवा आहेत, जसं बघा जसं बघा अकरा गुरुवारचं व्रत आहे, तसंच स्वामी समर्थांच्या सारामृताचे पारायण आहे, तर ते पारायण आपण अकरा करू शकतो, एकवीस करू शकतो, एक्कावन्न करू शकतो, एकशे आठ करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला तारक मंत्राचंही अनुष्ठान करता येतं. तारक मंत्राचं म्हणजे अनुष्ठानामध्ये तुम्ही किती वेळेस अकरा वेळेस बोलणार आहात, एकावन्न वेळेस बोलणार आहात, एकशे आठ वेळेस बोलणार, त्याचंही आपल्याला अनुष्ठान करता येतं. त्याचबरोबर स्वामी समर्थांचा जो जप असतो, त्यांचं स्वामी समर्थांचं जे नार नामस्मरण असतं, तर तुम्ही अकरा माळी म्हणणार आहात, म्हणजे एक सव्वा समजा एक सव्वा लाखाचा तुम्हाला जप करायचा स्वामी समर्थांचा, तर तुम्हाला वीस दिवसामध्ये करणार आहे, चाळीस दिवसामध्ये करणार आहे, असंही तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. किंवा स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये ज्या आरती असतात, मी एकवीस दिवस स्वामी समर्थांची आरती करणार आहे, एकशे आठ दिवस स्वामींची आरती करणार आहे, मी रोज स्वामींचं केंद्रामध्ये येणार आहे. तर अशी जी सेवा आहे स्वामींची, ज्या स्वामींना आवडतात, तर तशा सेवा आपल्याला याबद्दल करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण हे आपण यामध्ये करू शकतो. तर स्वामींची जी काही सेवा तुम्हाला जी गोन म्हणजे कोणती ही जी सेवा आवड आवडते तुम्हाला करायला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, अशी सेवा तुम्ही निवडा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या म्हणजे स्वामींना साकडं घाला की म्हणजे जेव्हा तुम्ही नारळ घेतात, हातात खडीसाखर घेतात, फूल घेतात, तर ते घेतल्यानंतर तुमचं अगोदर नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा, तुमचं गोत्र माहिती नसेल तर काश्य गोत्र सांगा आणि आपली जी इच्छा आहे ते सांगायचं आणि परत तुमची जे कोणती सेवा करणार आहे ती सुद्धा आपल्याला सांगायची आहे. तर आपल्याला लगेच त्या दुसऱ्या दिवशी सुरुवात करा किंवा त्याच दिवसापासून लगेच आपल्याला स्वामींची जी सेवा करायची आहे त्या सेवेला लगेच सुरुवात करा. तुम्ही वाटलं तर स्वामींना असं म्हणू शकता की माझी ही सेवा पूर्ण झाल्यानंतर मी म्हणजे एखाद्या वेळेस अन्नदान करेन, म्हणजे हा म्हणजे केळीचा प्रसाद मी केंद्रामध्ये वाटेन, मी केंद्रामध्ये अन्नदान करेन, अनाथ आश्रमामध्ये अन्नदान करेन, अशा प्रकारे तुम्ही असं बोलू शकता. स्वामींना नवस बोललेला आहे तर तो नवस बोलताना आपण स्वामींना सेवाही सांगितलेली आहे. तर आपला समजा आपली तो नवस आपला खूप लवकर झाला, स्वामींनी आपली इच्छा खूप लवकर पूर्ण केली, तर तो नवस आपल्याला जी आपली जी सेवा आहे तर ती कंटिन्यू करा. असे बरेच जण असतात बघा, इच्छा मागतात मला स्वामी समर्थ हे दे ते दे, आणि परत त्यांची जी सेवा करायची आहे इच्छा पूर्ण झाली की ते तसंच विसरून जातात. तर तसं करू नका. तुम्ही जी काही सेवा बोलला आहात तर तुम्ही ती सेवा लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. कारण असं नाही झालं तर बऱ्याच जणांना असा अनुभव आला की त्यांच्या आयुष्यामधील अडचणी आणखीन वाढत गेलेल्या आहेत. त्यामुळे आपण जी बोलतो म्हणजे ती इच्छा पूर्ण करण्यासाठी जी काही सेवा बोललेला असतो तर ती लवकरात लवकर आपल्याला पूर्ण करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. त्याबरोबर बघा त्याच्यानंतर आपल्याला जे नारळ आहे ते आपल्याला स्वामींच्या चरणी अर्पण करायचं आहे. आता तुम्ही केंद्रात गेला असाल, मंदिरात गेला असेल तर तिथेच आपल्याला नारळ ठेवून यायचा आहे. आणि जर तुम्ही घरामध्येच हा नवस बोलला असेल स्वामींना तर तो नारळ आपल्या स्वामींच्या चरणी अर्पण करायचा फोटोच्या जवळ वगैरे, आणि ते नारळ तुम्ही तसंच ठेवा, तुमची सेवा होईपर्यंत वाटलं तर तसंच ठेवा. आणि मध्ये तुम्हाला कधी स्वामींच्या मंदिरामध्ये जाण्याचा प्रसंग आला, केंद्रामध्ये जाण्याचा प्रसंग आला तर तो तुम्ही नारळ तिथे जाऊन नंतर तिथे अर्पण करू शकता. किंवा तुम्ही ते नारळ तुम आता तुमच्या गावामध्येच मठ वगैरे नसेल, मंदिर नसेल दत्ताचं वगैरे, तर ते नारळ तसंच राहू द्या. तुमची जर तुमची सेवा झाल्यानंतर वगैरे आपल्याला ते नारळ परत देवापुढेच फोडायचा आहे आणि तो प्रसाद खायचा आहे. तर असं आपल्याला स्वामी समर्थांना नवस बोलायचं आहे. तर तुम्ही हे करून बघा, तुमची एकशे एक टक्के तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही हे म्हणजे जी फक्त देवांना सेवा लागते हो, आपलं त्यांना काही लागत नाही, आपलं काही लागत नाही.
तर आपल्याला फक्त सेवा करायची आहे, मनोभावे स्वामींची सेवा करायची आहे. यातून नक्कीच आपल्याला स्वामी समर्थांच्या चरणाशी जागा भेटणार आहे. स्वामी हे आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद हा नेहमीच राहणार आहे. तर माझी छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या सर्व इच्छा हे स्वामी समर्थ लवकर पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर मग आता असाच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.